मित्र हो, दररोज किती पाणी प्यावे हे सूत्र, या सूत्राप्रमाणे आपण पाणी पिल्या तर आरोग्य तंदुरुस्त राहण्यात मदत होईल. हे सूत्र पाणी पिण्यासाठी जवळचे आहे. 1 किलो वजनाच्या माणसाला दर 24 तासाला 30 मिली पाण्याची गरज असते. हे सूत्र वापरून प्रत्येकाने आपल्या वजनानुसार पाणी प्यावे ते ठरवावे. उदाहरणार्थ 50 किलो वजन असेल तर 1500 मिली पाणी प्यावे, 60 किलो वजन असेल तर 1800 मिली आणि 70 किलो वजन असेल तर 2100 मिली दर 24 तासाला असे पाणी पिल्यास आरोग्य नक्की आपले तंदुरुस्त राहण्यात मदत होते. तर असा आरोग्याचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, ही नम्र विनंती.